नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच्या घडीला महाराष्ट्र शासनाच्या सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न साकार करू इच्छित असणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षार्थी विद्यार्थ्यांना माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज आजचा हा जो व्हिडिओ आहे आणि जे काही नोटिफिकेशन आहेत हे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचं एक कारण एक असं आहे. बघा मित्रांनो, सध्याच्या घडीला जे काय सरकारी नोकर भरतीसाठी जे काय ऑनलाईन फॉर्म अर्ज मागवण्यात येत आहेत त्याच्याबद्दल मी एक आपल्याला जागृती किंवा सावध करण्यासाठी या ठिकाणी हा व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन येत आहे. हा व्हिडिओ आवडल्यास आणि तुम्हाला जर वाटलं की आपल्या मित्राला पण त्याच्यापर्यंत हे पोहोचवलं पाहिजेत, मित्रांपर्यंत पर्यंत पण पर अर्ज करण्याचे जे काही शेवटचे तारखा आहेत या सर्व माहिती त्याच्यापर्यंत पोहोचली पाहिजेत असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्कीच शेअर करा. बघा, सध्या चालू घडीला जे काही पदभरती या ठिकाणी चालू आहे त्याची मी अंतिम तारीख या ठिकाणी सांगणार आहे. दहावी पास, बारावी पास आणि पदवी झालेल्या विद्यार्थ्यांना कुठे कुठे आपण अर्ज करू शकतात हे मी एक थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो बघा, त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, सध्या पदभरती जी काय चालू आहे त्याच्याबद्दल कुठल्या विभागात तुम्हाला अर्ज करता येईल, कुठल्या विभागाची तारीख सध्या या ठिकाणी चालू आहे अर्ज करण्याची किंवा शेवटची तारीख काय आहे ह्या गोष्टी मी या ठिकाणी सांगणार आहे. दहावी पास विद्यार्थ्यांना कोणत्या विभागात तुम्ही कुठल्या डिपार्टमेंटला अर्ज करू शकतात, बारावी पास कुठल्या डिपार्टमेंटला अर्ज करू शकतात आणि पदवी झालेला विद्यार्थी म्हणजे ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी कुठल्या विभागात अर्ज करू शकतो या गोष्टी या ठिकाणी मी सांगतोय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण बघायचा आहे. बघा मित्रांनो, सध्या मीरा भाईंदर महानगरपालिकेची भरती या ठिकाणी चालू आहे आणि या मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये दहावी पास, बारावी पास आणि डिग्री, त्यानंतर वेगवेगळ्या स्पेशलायझेशनमध्ये डिग्री केलेली असेल अशा विद्यार्थ्यांसाठी मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये एक सुवर्णसंधी आहे. या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. या ठिकाणी आत्ता सध्या ऑनलाईन अर्ज भरण्याचं काम चालू आहे. तर सुवर्णसंधी हातामध्ये तुम्ही आलेली आहे ती तुम्ही सोडू नका. मीरा भाईंदरमध्ये म्हणजे शहराच्या ठिकाणी तुम्हाला नोकरी करण्यासाठी एक चांगलं नोकरीचं माध्यम या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध झालेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करा आणि अभ्यासाची तयारी पण जोरदार चालू असू द्या. या ठिकाणी कॉम्पिटिशन जोरदार असणार आहे बघा मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, नजीकच्या काळामध्ये तलाठ्याची भरती ही प्रोसेसमध्ये आहे. नजीकच्या काळामध्ये लवकरच तलाठ्याची भरती येणार आहे. याची पात्रता आहे बघा, ज्या विद्यार्थ्यांनी पदवी धारण केलेली आहे, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणतीही पदवी असणं त्या ठिकाणी तलाठ्याचा अर्ज करण्यासाठी आवश्यक आहे. तयारीत राहा, अभ्यास जोरदार करा. टफनेस खूप असतो, अवघड पेपर असतो, सोपं काहीच नाही.
सोपं काहीही नाही. मी काय सांगतोय की सोपं काहीही नाही, पण अवघड भरपूर आहे. प्रयत्न केलं तर अवघड काहीच नाही. माझी वाक्य वाक्यरचना जी काय आहे ती मी तुम्ही समजून घ्या. सोपं काहीही नाही, सोपं काहीच नाही, पण अभ्यास केला तर अशक्य काहीच नाही. कष्टाची तयारी ठेवा. ड्रीम पोस्ट आहे खूप लोकांची, खूप विद्यार्थ्यांची ड्रीम पोस्ट आहे तलाठी, खूप चांगली पोस्ट आहे. अभ्यास करा. नजीकच्या काळामध्ये सतराशे जागांची जाहिरात तलाठीची येणार आहे. चला त्या त्यानंतर बघा मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस चे अर्ज मागवण्यात येत आहेत. बघा अठ्ठावीस तारखेपर्यंत त्याची मला वाटते मुदत असेल, अर्ज करण्यास मुदतवाढ दिलेली आहे. याकरता मित्रांनो त्याची लास्ट डेट संपायच्या अगोदर आपला अर्ज दाखल करा मित्रांनो, मुदतवाढ त्यांनी दिलेली आहे. ठीक आहे, संधीचं सोनं करा. अजूनही फॉर्म भरला नसेल तर आपल्या मित्राला सावध करा, तू जर फॉर्म भरला नसेल तर बाबा फॉर्म भरून घे, परत संधी नाही, डायरेक्ट पुढच्या वर्षी. एकदा आउट झाला परत एकदा संधी नाही. चला ठीक आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, बघा सांगली आणि मिरज भागामधील जे काही शासकीय रुग्णालय आहेत त्यांची जाहिरात आहे. बघा या ठिकाणी सुद्धा बघा दहावी पास झालेला विद्यार्थी अर्ज करू शकतो, बारावी पास झालेला सुद्धा विद्यार्थी अर्ज अर्ज करू शकतो आणि पदवी पदवी झालेला म्हणजे डिग्री घेतलेल्या विद्यार्थ्याला तर कोणी अडवू शकत नाही, असे विद्यार्थी पण अर्ज करू शकतात. तर बघा मित्रांनो, त्या भागातील विद्यार्थी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असणाऱ्या सर्व विद्यार्थी वर्गास ही एक सुवर्णसंधी आहे. दहावी पास विद्यार्थ्यांना एक चांगली लाखमोलाची संधी या ठिकाणी चालून आलेली आहे. शासकीय नोकरी मिळवण्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. तर बघा याच्यामध्ये खूप सारे पोस्ट आहेत. बघा धोबी असेल, न्हावी असेल किंवा आया म्हणून एक पोस्ट आहे, मदतनीस म्हणून पोस्ट आहेत. चांगले चांगल्या तुम्हाला जर शासकीय नोकरी मिळवण्यासाठी अशा पोस्ट तुम्हाला दहावी पास विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी म्हणून ही जाहिरात आपल्यासाठी एक संधी आहे. तुम्ही फॉर्म भरा आणि संधीचं सोनं करा. मी लास्ट डेट पुढं सांगतोच याची लास्ट डेट काय आहे. चला बघा मित्रांनो, पुढे जाऊन बघा नागपूर महानगरपालिकेची भरती आहे, मोजक्याच पोस्ट आहेत, एकशे चौऱ्याहत्तर जागांची मला वाटते जाहिरात आहे. आपला मी पाठीमागे याबद्दल व्हिडिओ बनवला आहे, पात्रता सगळे सांगितलेले आहेत, त्यानुसार तो व्हिडिओ बघून घ्या आणि एक नागपूर महानगरपालिकेमध्ये नोकरी मिळवण्याची एक संधी तुम्ही गमावू नका. बघा याच्यामध्ये बघा वेगवेगळे पोस्ट आहेत आणि त्या पोस्टनुसार वेगवेगळं ग्रॅज्युएट ग्रॅज्युएशन स्पेशलायझेशनमध्ये तुम्ही जर ग्रॅज्युएट केला असेल, तुमच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही ग्रॅज्युएट झालेला असाल आणि त्या प्रकारची जर पोस्ट असेल तर तुम्ही नक्कीच या संधीचा फायदा घ्या. याची डिटेल मागील व्हिडिओमध्ये मी संपूर्ण डिटेल दिलेली आहे नागपूर महानगरपालिकेची. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, त्याच्यामध्ये संपूर्ण जे काय पद आहेत आणि जे काय पात्रता आहे त्याबद्दल संपूर्ण विश्लेषण या ठिकाणी आपण त्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे, ते बघून घ्या. आणि दहा मला वाटतं कदाचित दहावीवरती नाही पण बारावी आणि ग्रॅज्युएटवरती आणि स्पेशलायझेशन ज्याचं ज्याचं वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आहे अशा विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी आहे, या संधीचं सोनं आपण करा. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढे आपण बघूया <clears throat> महानगरपालिकेच्या सगळ्या जाहिराती येत आहेत. बघा जवळजवळ अठ्ठावीस ते एकोणतीस महानगरपालिकाच्या जाहिराती आता आकृतीबंधाच्या तयारीत आहेत, मान्यता भेटलेली आहे. काही जाहिरात पब्लिश होण्याची म्हणजे प्रसिद्ध होण्याच्या तयारीत आहेत. तर मित्रांनो बघा, त्याची एक सुवर्णसंधी सगळ्या महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे, त्याची एक सुवर्णसंधी आपल्या हातामध्ये आहे आणि आपण याची एक जी आलेली संधी ती गमावू नका. नजीकच्या काळामध्ये राहिलेल्या सगळ्या महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. मग त्याच्यामध्ये बघा तुम्हाला सांगतो, अहिल्यानगर असेल, त्यानंतर नाशिक असेल, धुळे असेल, सांगली असेल. बघा ह्या जाहिराती आता प्रोसेसमध्ये प्रसिद्ध होण्याच्या, त्यामुळं आणि त्याप्रमाणे राहिलेल्या सगळ्या महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी येत असते. मला सांगायचा उद्देश हा आहे की बघा मित्रांनो, एकदा महानगरपालिकेची भरती झाल्यानंतर चार पाच वर्ष भरती होत नाही आणि आपलं जे काही स्वप्न असतं की आपल्या घराजवळ जॉब भेटावा, शहराच्या ठिकाणी जॉब भेटावा, सगळ्या सो सोयी सुविधांयुक्त शहर असलेल्या ठिकाणी आपल्याला जॉब भेटावा, जेणेकरून आपल्याला इतर गोष्टींसाठी बाहेर जाण्याची गरज पडली नाही पाहिजेत. फ्युचर प्लॅनिंग असतं, फॅमिली प्लॅनिंग असतं, या सगळ्या सुविधा या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होऊ शकतात. म्हणून अशा लाखो विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की मला अशा पंचतारिक पंचतारांकित ठिकाणी शहराच्या ठिकाणी आपल्याला जॉब भेटला पाहिजेत. म्हणून महानगरपालिकेची जाहिरात जी आहे ते आपलं एक सगळ्यांचं ते एक स्वप्न साकार होऊ शकतं अशा ठिकाणी आपल्याला जर जॉब भेटला तर. म्हणून मित्रांनो बघा, शिक्षणाच्या सुविधा असतील, वैद्यकीय सुविधा असतील आणि एक शहराच्या ठिकाणी राहण्याचं स्वप्न असतं ते तुम तुम्हाला जर अशा ठिकाणी महानगरपालिकेचा जॉब भेटला तर हे सगळ्या आपले स्वप्न या ठिकाणी साकार होऊ शकतं, तुमच्या सगळ्या अडचणी या ठिकाणी सुटू शकतात जर तुमचं फ्युचर प्लॅनिंग तशा पद्धतीने जर असेल तर. म्हणून सगळ्या महानगरपालिकेच्या जाहिराती येतात. म्हणून मी पुन्हा पुन्हा हीच गोष्ट सांगतोय की तुम्ही तयारीला लागा. तुम्ही जर अजूनही गाढ झोपेलेले असतात आणि जर तुम्ही झोपण्याचं सोंग जर केलेलं असेल तर ह्या सुवर्णसंधी तुमच्या हातून जातील. त्यानंतर तुमची वयोमर्यादा ओलांडून गेले ओलांडून गेल्यानंतर तुम्हाला अर्ज भरायला चान्स सुद्धा भेटणार नाही. म्हणून आत्ता आलेल्या जाहिरातीचं सोनं करा, फॉर्म भरा, ठीक आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, मला सांगायचं आहे काय की हे जे काय मी सांगत आहे याच्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागेल आणि ह्याच्यासाठी कॉमन सिलेबस आहे. बघा कॉमन सिलेबस आहे, त्याच्यामध्ये बघा मराठी आहे, इंग्लिश आहे, अंकगणित आहे, बुद्धिमत्ता आहे आणि सामान्य ज्ञान आहे. मग ह्या ज्या जाहिराती येत आहेत सरळ सेवेच्या असतील, महानगरपालिकेच्या असतील, याच्याकरता अभ्यास करण्यासाठी हा कॉमन सिलेबस आहे. मग ह्या कॉमन सिलेबसची तयारी करण्यासाठी आम्ही इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती, इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये बॅच आम्ही हे उपलब्ध करून देतोय. त्याच्यामध्ये बघा ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे आणि याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि अंकगणित, बुद्धिमत्ता हे आपण एकदम नामवंत तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली ही ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. बघा फी आहे चोवीसशे नव्याण्णव रुपये, दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये, परंतु आपल्याला ही नाममात्र फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण उपलब्ध करून देत आहोत. आणि त्याच्यामध्ये बघा स्ट्रिक्ट स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार ही शिकवणी आहे. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं, शिकवणी झाल्यानंतर तुम्हाला पी डी एफ नोट्समध्ये आपल्याला सिलेबस उपलब्ध करून दिला जाईल. पी डी एफमध्ये नोट्स या ठिकाणी अवेलेबल करून दिल्या जातील. त्यानंतर मित्रांनो अनलिमिटेड वॉच टाईम आहे, व्हॅलिडिटी आहे एक वर्षाची. एक वर्षाच्या व्हॅलिडिटीमध्ये तुम्ही किती कितीही वेळा तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि स्वतःला परिपूर्णच्या दिशेने वाटचाल करू शकता. बघा मित्रांनो, त्यानंतर शंभर प्लस टेस्ट आहेत. तुम्ही टेस्ट सोडवल्यानंतर तुम्हाला तुमची परिपूर्णता येते, आपली अभ्यास किती झाला याची पडताळणी करता येते. तर या संधीचा तुम्ही फायदा घ्या. इन्फिनिटी अकॅडमी आपल्यासोबत कायमस्वरूपी भक्कमपणे उभे आहे. आणि मित्रांनो तुम्ही ही बॅच घ्या, बॅचमध्ये तुम्हाला परिपूर्ण याचा फायदा होईल, मी तुम्हाला याचं आश्वासन देतो. त्यानंतर बघा पुढचं कोणत्या जाहिराती आहेत, त्याची लास्ट डेट काय आहे बारकाईने बघा, मी सांगतो तुम्हाला. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एकशे नऊ जागांची भरती आली, त्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. त्याची मुदतवाढ जी आहे ती मुदतवाढ एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत याची मुदतवाढ आहे आणि त्या वेळेतच तुम्ही ती तुम्हाला त्याचा अर्ज करायचा आहे. आणि त्यानंतर बघा मित्रांनो पुढचं जे काय आहे ते I B P S clerk भरती आहे दोन हजार पंचवीसची. I B P S मार्फत ही भरती आहे. लिपिक पदाच्या जवळजवळ दहा हजार दोनशे सत्याहत्तर पदांसाठी अर्ज मागवण्यात येत आलेले आहेत, त्याच्यासाठी सुद्धा मुदतवाढ दिलेली आहे. लास्ट डेट आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही जी काय तारीख आहे ही बऱ्यापैकी ज्या जाहिराती आलेल्या आहेत त्यांची अर्ज करण्याची शेवटची डेट ही अठ्ठावीस ऑगस्ट आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, अठ्ठावीस ऑगस्ट. त्यानंतर आणि ही तारीख सुद्धा जवळ आलेली आहे. बघा मीरा भाईंदर महानगरपालिका आहे, तीनशे अठ्ठावन्न जागांसाठी अर्ज मागवलेले आहेत. याची अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. ठीक आहे, मीरा भाईंदर महानगरपालिका. त्यानंतर बघा केंद्रीय गुप्तचर विभाग, त्याच्यामध्ये तीनशे चौऱ्याण्णव जागांसाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत आणि ऑनलाईन करण्याची शेवटची जी काही तारीख आहे ती चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. त्यानंतर बघा ठाणे डी सी सी बँक जी काय आहे त्याची भरती आहे ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक, त्याच्यामध्ये एकशे पासष्ट पदांसाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही शेवटची तारीख आहे ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही डेडलाईन दिलेली आहे वेळेची, संध्याकाळी पाच पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता एकोणतीस ऑगस्ट पर्यंत. त्यानंतर बघा नागपूर महानगरपालिका आहे, त्याचीही अर्ज सध्या अर्ज भरण्याचं काम चालू आहे. त्याची शेवटची डेट आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुमचा अर्ज करण्याचा शेवटचा शेवटची ही तारीख आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. त्या मुदतीच्या आतमध्ये तुम्ही अर्ज भरून घ्या. त्यानंतर बघा G M C Pune, G M C पुणेची बघा ससून रुग्णालयाची ही जाहिरात आहे. ससून सर्व ससून सर्वोपचार सर्व सर्व उपचार रुग्णालयाची ही जाहिरात आहे. दहावी पास विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे बघा, त्याचा तुम्ही अर्ज करू शकता. शेवटची तारीख आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. बघा ही पण तारीख जवळ आलेली आहे, त्यामुळं आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवा.
या एकतीस ऑगस्ट पर्यंत येणाऱ्या शेवटची तारीख आहे. अर्ज भरून घ्या. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. दहावी पास विद्यार्थ्यांना खूप मोठी सुवर्ण संधी आहे बघा मित्रांनो. त्यानंतर सांगली जीएमसीची जाहिरात आहे, तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये सुद्धा दहावी पास विद्यार्थ्यांना चांगली सुवर्ण संधी आहे आणि चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर अशा पद्धतीनं सध्या महाराष्ट्रामध्ये चालू असलेल्या जाहिराती आहेत आणि त्याच्याबद्दल शेवटची तारीख मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा, आपण अजूनही ऑनलाईन अर्ज भरलेला नसेल तर तुम्ही ऑनलाईन अर्ज करा. शेवटची तारीख तुम्हाला मी सांगितलेली आहे, त्या वेळेच्या आतमध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करणं हे खूप बंधनकारक असतं. आणि त्यानंतर एकदा डेडलाईन संपली की त्यानंतर पस्ताव होण्यापेक्षा तुम्ही आत्ताच जागे व्हा आणि तुम्ही अर्ज करा. आणि त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एकदा अर्ज भरल्यानंतर परीक्षेची अभ्यासाची तयारी करत असताना आपण इन्फिनिटी ॲप्लिक इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲप्लिकेशनमध्ये फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये बॅच आपल्याला उपलब्ध करून दिले, ते बॅच घ्या आणि अभ्यास करा. कारण दोन हजार पंचवीसच्या एंडिंगपर्यंत तुमचं शासकीय नोकरी मिळवण्याचं स्वप्न साकार झालं पाहिजेत. आणि त्यानंतर मित्रांनो आपण जे काही अपडेट येत असतात ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. तर मित्रांनो बघा, आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या आपलाही सहकारी या ठिकाणी आपल्यासोबत शासकीय नोकरी मिळवण्याचं स्वप्न साकार करू इच्छित असेल तर त्याचंही स्वप्न साकार झालं पाहिजे. सहकार्याची भावना ठेवून हा व्हिडिओ आपल्यापर्यंत मित्रांपर्यंत पोहोचवा. मी वेळेवरती आपली आलेली जी नवीन अपडेट असते, नवीन नोटिफिकेशन असतात ते आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो, ते आमचं कर्तव्य आहे. तुम्ही पण एक लाईक करून आणि चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला प्रतिसाद द्या. आम्ही आपल्या प्रत्यक्षाची आणि अजून जर आपल्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपल्या कमेंट करा, मी त्याबद्दल व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. तुर्तास मी आपली रजा घेतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.